Welcome to Surekha's kitchen magic. हातापायांना मुंग्या का येतात? सात सोपे घरगुती उपाय. नंबर एक, शरीरात व्हिटॅमिन ट्वेल्व बीची कमतरता असेल तरीही हातापायांना मुंग्या येतात. नंबर दोन, शरीरातील एखाद्या शिरेवर दाब पडल्यानेही हातापायांना मुंग्या येतात. नंबर तीन, हातापायांना मुंग्या येणे हे मधुमेहाचे प्राथमिक लक्षण असू शकते. यात पायाच्या तळव्यापासून मुंग्या येण्यास सुरुवात होते. या मुंग्या पायाच्या तळव्यापासून सुरू होतात आणि हळूहळू संपूर्ण पायाला येण्यास सुरुवात होते. यामुळे समोरच्या व्यक्तीचे हातपाय सुन्न होतात. ही समस्या सत्तर टक्के मधुमेह असलेल्या व्यक्तींना जाणवते. नंबर चार, शरीरातील जीवनसत्व बी ट्वेल्वच्या कमतरतेमुळे देखील हातापायांना मुंग्या येण्याची समस्या जाणवते. विशेष म्हणजे साठ वर्षावरील लोकांमध्ये याचे प्रमाण दिसून येते. यासोबत थकवा, मळमळ होणे, पचनविकार या समस्याही बी ट्वेल्वच्या कमतरतेमुळे उद्भवू शकतात. नंबर पाच, जास्त प्रमाणात अल्कोहोलचे सेवन केल्याने देखील या समस्येला सामोरे जावे लागते. अतिसेवनामुळे नसा खराब होऊ शकतात. महिलांनी एका दिवसात एकापेक्षा जास्त पेय आणि पुरुषांनी दोनपेक्षा जास्त पेय घेतल्यास या समस्येला सामोरे जावे लागते. मद्यपान केल्याने मज्जातंतूंच्या नुकसानीची लक्षणे हळूहळू दिसू लागतात. हात, बोटे आणि पाय यामधील संवेदना कमी होणे या मुंग्या येण्याचे कारण ठरू शकते. नंबर सहा, शरीरातील विशिष्ट भागातील नस दबली गेल्याने सुद्धा हातापायांना मुंग्या येतात. विशेषतः मान, खांदे किंवा हाताची नस दबल्याने हातापायांना मुंग्या येतात, तर कंबर, पायाखालील नस दबल्याने पायाला मुंग्या येतात. नंबर सात, गरोदरपणात गर्भाशयाचा आकार वाढतो, वजन वाढते, पायांच्या नसांवर दाब पडतो, यामुळे पायांना मुंग्या येतात. मात्र बाळंतपणानंतर या समस्या आपोआप दूर होतात. नंबर आठ, खूप वेळ टायपिंग केल्याने मनगटाच्या नसा संकुचित होतात व हाताला मुंग्या येतात. नंबर नऊ, बसण्याची चुकीची पद्धत आणि दुखापत यामुळेही हातापायांना मुंग्या येतात. नंबर दहा, त्यावर उपाय काय करावे? याकरता तुम्ही जीवनसत्व डी ट्वेल्वची पातळी वाढवण्यासाठी सप्लिमेंट घेऊ शकता. मात्र यासाठी डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. तसेच आहारात अंडी, चीज, दूध, मासे या पदार्थांचा समावेश करावा. या पदार्थापासून बी ट्वेल्व जीवनसत्व मिळते. नंबर अकरा, दोन कप पाण्यात एक चमचा दालचिनी पावडर टाकून दोन मिनिट मंद आचेवर उकळून थंड झाल्यावर प्या. नंबर बारा, खोबरेल तेलाने हलक्या हाताने मसाज करा. रक्तप्रवाह सुरळीत झाल्याने मुंग्या निघून जातात. नंबर तेरा, गरम पाण्याचा शेक घ्या. नंबर चौदा, खूप वेळ एका ठिकाणी बसून राहू नका, थोडी हालचाल करा. नंबर पंधरा, सिगारेट, अल्कोहोल, गुटखा अशा प्रकारच्या व्यसनांपासून दूर राहा. नंबर सोळा, अनेक दिवसांपासून हातापायांना मुंग्या येत असतील, सोबतच हातापायांची ताकद कमी झाल्यासारखे वाटत असेल तर ताबडतोब वैद्यकीय सल्ला घ्या. अशा छान छान टिप्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.